दरम्यान सतरा सप्टेंबरला सार्वजनिक मंडळासह अनेक घरात दीड दिवसांसाठी विराजमान झालेल्या लाडक्या बाप्पाला मनोभावे पूजनानंतर अठरा सप्टेंबरला विसर्जित करण्यात आलं. शहरातील विविध भागात मनपातर्फे ठेवण्यात आलेल्या जलकुंडासह इरई आणि रामाळा तलावात बाप्पाला विसर्जित करण्यात आलं आहे. यावेळी अनेक गणेश भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार अशा जयघोषात सतरा सप्टेंबरला सार्वजनिक गणेश मंडळासह शहरातील बहुतांश गणेश भक्तांच्या घरात गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. बाप्पांच्या आगमनानंतर सार्वजनिक मंडळासह घराघरात भक्तिमय आणि मंगलमय वातावरण निर्माण झालं. कुणाच्या घरात दीड दिवस, कुणाच्या पाच दिवस तर कुठं सात दिवसांसाठी घरगुती गणेशाची प्रतिष्ठापना झाली. त्यानुसार दीड दिवस भक्तांच्या घरात आनंददायी आणि मंगलमय वातावरण निर्माण करणाऱ्या बाप्पाला अठरा सप्टेंबरला विधिवत पूजनानं अखेरचा निरोप देण्यात आला. या निमित्तानं मनपाच्या जलकुंड, रामाळा आणि इरई नदी परिसरात गणेश भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. दीड दिवस बाप्पाची मनोभावे पूजा आणि निस्वार्थ सेवा करणाऱ्या भक्तांच्या चेहऱ्यावर निरोपाच्या वेळी निराशा होती. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, एक लाडू फुटला गणपती बाप्पा उठला अशा गगनचुंबी जय जयकारात गणेश भक्तांनी दीड दिवसांसाठी विराजमान झालेल्या विघ्नहर्त्याला अखेरचा निरोप दिला.